शून्यात उघडणारा दरवाजा. राहुल एक तरुण प्रवासी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो. तो एका लांबच्या प्रवासानंतर एका जुन्या हॉटेलमध्ये पोहोचतो. हे हॉटेल जुनं असलं तरी मोठं आणि आरामदायक वाटतं. पण त्याच्या खोलीत एक दरवाजा असतो, जो कुठे जातो हे कोणी सांगू शकत नाही. रिसेप्शनिस्टही त्या दरवाजाबद्दल काहीच बोलत नाही. दरवाजाचं गूढ. पहिल्या रात्री राहुल खोलीत येतो. सगळं सुरळीत वाटतं, पण त्या दरवाजाकडे पाहिल्यावर त्याला विचित्र वाटतं. तो हळूच त्याला स्पर्श करतो, पण तो हलत नाही. त्याच्या शरीरातून एक गार वाऱ्याचा झोत जातो. दुसऱ्या दिवशी तो रिसेप्शनवर विचारतो, पण हॉटेल मॅनेजर म्हणतो, तो दरवाजा उघडायचा नाही, तिथं काहीच नाही. राहुलचं कुतूहल वाढतं. त्या रात्री तो दरवाजाजवळ जातो आणि त्याच्या कपाळाशी कान लावतो. आतून मंद कुजबूज ऐकू येत येते, काहीतरी विचित्र आवाज. हळूहळू तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो आणि अचानक तो आवाज बंद होतो. त्याचं मन घाबरतं, पण तो दरवाजा उघडत नाही. तसेच दरवाजा उघडताच त्याला काहीच दिसत नाही. पूर्ण काळोख. अचानक एक वेडी वाऱ्याची झुळूक येते आणि राहुल त्या दरवाजात ओढला जातो. तो ज्या हॉटेलमध्ये होता ते आता पूर्ण बदललेलं असतं. त्या हॉटेलमध्ये कोणीही नसतं. भिंती भग्नावस्थेत असतात, फर्निचर सडलेलं असतं आणि संपूर्ण इमारत निर्जन वाटते. राहुलला तोच हॉल दिसतो, पण सगळीकडे धूळ आणि जळालेले फोटो असतात. एका फ्रेममध्ये त्याला त्याचाच फोटो दिसतो, पण त्याच्या चेहऱ्यावर वेडसर हास्य असतं. त्याला आवाज येतो, तू आता इथलाच आहेस. तो मागे वळतो आणि त्याला काही आकृत्या दिसतात, सावल्यांसारख्या, पण त्यांचे डोळे लाल चमकत असतात. त्या सावल्या त्याच्याकडे झपाट्याने सरकत असतात. राहुल पळू लागतो. त्याला पुन्हा तो दरवाजा शोधायचा असतो. तो एका खोलीत शिरतो.
आणि तिथे त्याला रिसेप्शनिस्ट दिसते, पण तिचा चेहरा वितळलेला असतो. तुला सांगितलं होतं ना, दरवाजा उघडायचा नाही. तिचा आवाज कर्कश होतो. ती अचानक हवेत विरघळते. राहुल पुन्हा धावत जातो. तो दरवाजा शोधतो, पण आता तिथे भिंत असते. राहुल अडकलेला असतो. तो हतबल होतो आणि किंचाळतो. अचानक त्याला कुठून तरी एक जुना आवाज ऐकू येतो, अजून एक नवीन प्रवासी आला. त्या खोलीतला दरवाजा आता हळूहळू बंद होतो आणि त्या खो हॉटेलमध्ये बाहेरच्या जगातला कोणीतरी नवीन माणूस चेक इन करत असतो. त्याला त्या दरवाजाचं रहस्य अजून ठाऊक नसतं. राहुल वेड्यासारखा धावत असतो. त्याला तो दरवाजा शोधायचा होता, पण तिथे तो आधी होता तिथे आता एक ओसाड भिंत दिसत होती. त्याच्या भोवती काळोख्या सावल्या फिरत होत्या. त्यांचे लालसर डोळे चमकत होते. त्या सावल्या अलगद कुजबुजत होत्या, जणू त्याला स्वतःमध्ये सामावून घ्यायचं होतं. त्यांचं हृदय वेगाने धडधडत होतं. तो एका जुन्या आरशासमोर उभा राहिला. त्या आरशात त्याला स्वतःचा चेहरा दिसला, पण काहीतरी वेगळं होतं. त्याचे डोळे खोल काळे झाले होते आणि चेहऱ्यावर एक विकृत हास्य उमटलेलं होतं. त्याच्या लक्षात आलं, तो आता हळूहळू त्या सावल्यांसारखा होत होता. त्याला त्या हॉटेलच्या रिसेप्शनिस्टचे शब्द आठवले, तो दरवाजा उघडायचा नाही. पण आता खूप उशीर झाला होता. राहुल एका खोलीत धावत गेला. तिथे एक जुनं घड्याळ होतं, जे उलटं चालत होतं. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये वेळ पाहिली, पण स्क्रीनवर फक्त नो एस्केप असं लिहिलेलं झळकलं होतं. त्याला समजत नव्हतं की तो कोणत्या जगात अडकला आहे. अचानक त्याच्या मागून एक थंड हात आला आणि त्याच्या खांद्यावर ठेवला. त्याने मागे वळून पाहिलं आणि तीच रिसेप्शनिस्ट समोर उभी होती. पण आता ती तिच्या चेहऱ्यावर मानवी भाव नव्हते. तिचा आवाज एकसारखा ऐकू येत होता, इथून कोणीच बाहेर जात नाही. आता तू हॉटेलचा एक भाग आहेस. राहुल किंचाळला आणि तिथून निसटायचा प्रयत्न करू लागला, पण हॉटेलचं स्वरूपच बदललं होतं. हॉल अनंत लांब झाला होता. दरवाजे एकामागोमाग एक उघडत होते, पण प्रत्येक दारामागे तोच हॉल दिसत होता. जणू हा एक बंदिस्त चक्र होतं.
अचानक त्याला बाहेरून आवाज आला. कुणीतरी हॉटेलच्या मुख्य दारातून प्रवेश करत होता. तो नवीन पाहुणा रिसेप्शनवर येऊन विचारत होता, माझ्यासाठी खोली आहे का? राहुलने खिडकीतून पाहिलं. हॉटेल पुन्हा पूर्ववत झालं होतं. जुनी भिंती, झुंबर आणि लाकडी मजला, सर्व काही सामान्य दिसत होतं. पण आता रिसेप्शनिस्टच्या जागी तो स्वतः उभा होता. त्याच्या तोंडून आपोआप शब्द बाहेर पडले, होय, तुमच्यासाठी खोली तयार आहे. त्या नवीन प्रवाशाने हसून चावी घेतली आणि वरच्या मजल्यावर निघून गेला. राहुलला समजलं की तो आता हॉटेलचा एक भाग झाला आहे. दरवेळी कोणी नवीन पाहुणा यायचा तेव्हा तोच त्याला त्या शून्यातील दरवाजाकडे नेणार होता. त्या हॉटेलमधून कोणीच बाहेर जात नव्हतं आणि जो एकदा त्या दरवाजाच्या पलीकडे गेला तो कधीच परत आला नाही.